सोलापूर जिल्ह्यामधील लाखो नागरिकांचं आरोग्य उजनी धरणातील पाण्यावर अवलंबून आहे. परंतु पुणे जिल्ह्यामधून सोडलं जाणारं सांडपाणी याच धरणात येऊन मिसळत आहे आणि धरणातील एकशे तेवीस टी एम सी पाणी प्रदूषित होत आहे. हेच पाणी सोलापूरकरांच्या पोटात गेल्यानंतर त्यांचे आरोग्य बिघडत आहे. या प्रश्नाचं गांभीर्य कोणालाही वाटत नाही, अशी खंत जलतज्ज्ञ डॉक्टर राजेंद्र सिंह यांनी व्यक्त केली. डॉक्टर राजेंद्र सिंह हे जलप्रदूषणाच्या प्रश्नासंदर्भात माहिती घेण्यासाठी सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेत. त्यांनी उजनी धरण आणि परिसरामध्ये भेट घेऊन तिथे जलप्रदूषणाची जी परिस्थिती आहे ती जाणून घेतली. त्यानंतर एका पत्रकार परिषदेत त्यांनी या धरणीतील वाढत्या जलप्रदूषणाचा मुद्दा उपस्थित केला आहे. ते म्हणाले, पुणे हे विद्येचं माहेरघर आहे. आधुनिक तंत्रज्ञान, उच्च शिक्षणासाठी पुणे हे संपूर्ण जगात प्रसिद्ध आहे. परंतु याच पुणे जिल्ह्यामध्ये सांडपाणी मुळा मुठा भीमा नदीवाटे उजनी धरणात बिनदिक्कतपणे सोडलं जात आहे. हे सांडपाणी उजनी धरणातील तब्बल एकशे तेवीस टी एम सी पाणीमध्ये मिसळत आहे आणि हेच प्रदूषण प्रदूषित पाणी सोलापूर जिल्ह्यातील लाखो नागरिकांच्या पोटात जाऊन त्यांचं आरोग्यही बिघडत आहे. या गंभीर प्रश्नाकडे पुणेकरांसह राज्यकर्ते, लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाचं नेहमीच दुर्लक्ष राहिलंय. त्यामुळे या प्रश्नावर जनजागृती, उपाययोजना करण्याच्या दृष्टीनं पुढील दिशा ठरवण्यात येणार असल्याचं डॉक्टर राजेंद्र सिंह यांनी सांगितलंय. पुण्यातील सांडपाणी योग्य रासायनिक प्रक्रिया करून शुद्ध करून उजनी धरणात सोडायला हवं, परंतु पुण्यातील शिकले सवरलेले लोकही उजनी धरणात मैलायुक्त सांडपाणी सोडतात. सांडपाण्यावर योग्य प्रतिक्रिया योग्य प्रक्रिया करून सोडण्याची जबाबदारी सरकारी यंत्रणांची. राज्यकर्त्यांना कायद्याचा विसर पडलाय, त्यांना कायद्याचं भानच राहिलं नाही. कायद्याची अंमलबजावणी प्रभावीपणे झाल्यास जलप्रदूषण होणार नाही, परंतु यात प्रशासकीय यंत्रणा आणि जबाबदार आहेत, असं परखड मत त्यांनी व्यक्त केलं आहे. डॉक्टर राजेंद्र सिंह यांनी सोलापूर सिद्धेश्वर तलावाची पाहणी केली. बाराव्या शतकातील या तलावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जलप्रदूषण वाढले. प्राणवायूअभावी हजारो मासे तडफडून मरत आहेत. अलीकडे एकाच वेळी पंचावन्न कासवांचाही मृत्यू झालाय. तलावात सांडपाणी येतं कुठून याचा शोध घेतला जात नाही. त्याबद्दल डॉक्टर राजेंद्र सिंह यांनी तीव्र शब्दामध्ये नाराजी व्यक्त केली.